नमस्कार मित्रांनो, जवळपास सगळ्यांनाच हा प्रश्न पडत असतो. हा प्रश्न वयाच्या पंधराव्या वर्षी पडू शकतो, दहाव्या वर्षी पडू शकतो, तिसाव्या आणि चाळीसाव्या वर्षी सुद्धा पडू शकतो की गुंतवणूक कधी सुरू करावी. आता गुंतवणूक कधी सुरू करावी याच्यासाठी मी काही बिगिनर्स गाईड आणि काही पॉईंट सांगितलेले आहे या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सोबतच तुम्हाला काही अडचण येत असेल, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा पर्सनल फायनान्शियल कन्सल्टन्सी आणि प्लॅनिंग पाहिजे असेल तर हा माझा नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, गुंतवणूक कधी सुरू करावी याच्या आधी एक प्रश्न स्वतःला विचारावा लागेल, माझ्याजवळ पैसे कधी असतात रेग्युलर स्वरूपात. ओके, आता काही मुलांना पॉकेट मनी मिळतो किंवा काही मुलं काहीतरी बाहेरचं वर्क करतात, स्किल वर्क करतात, ज्याच्यातून पैसे कमावतात, किंवा काहींना जॉब असतो. मग अशा वेळेस काय होतं की गुंतवणूक सुरू करण्यासाठी तुम्ही विचार करता, परंतु बेस्ट टाइम कुठला आहे गुंतवणूक सुरू करायची आणि सुरू करायची असेल तर कशा प्रकारे सुरू करायची या व्हिडिओत मी सांगणार आहे. आणि ही एक जवळपास चार स्टेप प्रोसेस आहे ज्याच्यामुळे तुमची गुंतवणूक योग्य पद्धतीने सुरू होऊ शकते. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जेवढ्या लवकर तुम्ही गुंतवणूक सुरू कराल तेवढ्या लवकर चांगलंच आहे, कारण की वयाच्या लवकरच्या टप्प्यात जर तुम्ही गुंतवणूक करत असाल ना तर तुम्हाला कंपाऊंडिंग इंटरेस्टचा फायदा जास्त मिळतो. आता कंपाऊंडिंग इंटरेस्टचा फायदा जास्त केव्हा मिळत असतो, जेव्हा पण तुमची इन्व्हेस्टमेंट आठ वर्षापेक्षा जर जास्त असेल. तुम्ही आतापर्यंतचे तुमचे जर काही इन्व्हेस्टमेंट असेल, ओके, तिचे ग्राफ काढून बघा किंवा तिचे रिटर्न्स काढून बघा, आठव्या वर्षानंतरच तिच्यात खूप चांगल्या प्रकारे वाढ होताना तुम्हाला दिसेल. ओके, तर मग त्यामुळे जितक्या लवकर होत असेल तितक्या लवकर चांगले. हां, लवकर तुम्ही म्हणाल की विसाव्या वर्षी, तो विसाव्या वर्षी ठीक आहे, चांगलं आहे. अठराव्या वर्षी अठराव्या वर्षी तुमच्याकडे पैसे येत असेल तील तरी चांगलं आहे. मग सुरुवात कशी करायची? सुरुवात थोड्या थोड्या पैशापासून तुम्ही सहज प्रकारे करू शकता. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पर्सनल कन्सल्टन्सीसाठी या क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता. दुसरी दुसरी स्टेप काय आहे, कधी सुरू करावी, बरोबर ना? गुंतवणूक कधी सुरू करावी, तर उत्पन्न सुरू होताच गुंतवणूक सुरू करावी. काय असतं की पंचवीसाव्या वर्षापर्यंत मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, डिग्री कंप्लीट होत नाही. की इंजिनियर असेल, डॉक्टर असेल तर जास्तच वेळ लागेल, किंवा इतर कुठलीही डिग्री जी चार ते पाच वर्षात कंप्लीट होते, अशा वेळेस तो पंचवीसाव्या वर्षी ही डिग्री कंप्लीट होणार आहे त्याची, असं आपण समजून चालूया. मग या पंचवीसाव्या वर्षी जर डिग्री कंप्लीट होत असेल आणि त्या ठिकाणी त्याला जॉब लागत असेल, पहिली नोकरी लागत असेल किंवा तो बिझनेस सुरू करतोय आणि बिझनेसमधून प्रॉफिट त्याला येतोय, अशा वेळेस पहिली नोकरी लागल्यावर आणि व्यवसाय सुरू झाल्यावर लगेचच गुंतवणूक सुरू करावी. हा, बऱ्याच जणांना काय होतं की व्यवसाय सुरू करताना पैसे कमी जास्त होऊ शकतात किंवा लागत असतात असं असतं. पण अशा वेळेस काय करायचं आपल्याला, अशा वेळेस व्यवसाय जर असेल तर तुम्ही ह्यूज अमाऊंट, बल्क अमाऊंट न टाकता थोडी थोडी टाकू शकता, किंवा तुम्हाला वाटतं की बिझनेस सेटल झाला एक दीड वर्षात तर त्यावेळेस तुम्ही बल्क अमाऊंट टाकू शकता. त्यानंतर जेव्हा तुमचं आर्थिक उद्दिष्ट निश्चित होईल तेव्हा, आर्थिक उद्दिष्ट म्हणजे काय, आता तुम्ही डिग्री कंप्लीट केली, त्याच्यानंतर तुम्हाला हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, बाहेरच्या देशात जायचं आहे, त्यासाठी तुम्ही दोन वर्ष जॉब करताय. ओके, मग दोन वर्ष जॉब करताय त्यावेळेस सुद्धा तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी तुम्हाला गुंतवणूक करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर घर घ्यायचं आहे, मुलीचं मुलाचं लग्न करायचं आहे, स्वतःची रिटायरमेंट प्लॅनिंग करायची, या सर्वांसाठी सुद्धा तुम्हाला गुंतवणुकीची आवश्यकता असते. त्याच्यामुळे हे जर तुमचं याच्यापैकी कुठलंही एक फायनल झालं ना तर त्यावेळेस तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता. <clears throat> अगदी असे लोक आमच्या जवळ येतात की ज्यांचं वय पन्नास वर्ष झालेलं आहे आणि त्यांना रिटायरमेंट प्लॅनिंग करायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा उत्तमरित्या आम्ही पुढच्या वीस वर्षाची रिटायरमेंट प्लॅनिंग करून देतो. त्याच्यानंतर तुम्हाला शिक्षण करायचं आहे, लहान मुलगा आहे तुमच्या घरात एक ते दोन वर्षाचा आणि त्याच्या शिक्षणासाठी, त्याच्यानंतर त्याच्या लग्नासाठी कॉर्पस जमा करायचा आहे, पैसे जमा करायचे, तर त्याचे सुद्धा उत्तम प्रकारे आम्ही प्लॅनिंग करून देऊ शकतो. त्याच्यानंतर गुंतवणूक कधी सुरुवात करावी, कमीत कमी उत्पन्न असतानाही. जसं मी सांगितलं की स्टुडंट्स लोकांना स्कॉलरशिप येते कॉलेजमधनं किंवा घरून काही एक रक्कम मिळत असते पॉकेट मनीमधून, मग त्याच्या त्या पैशामधनं छोट्यातल्या छोट्या रकमेपासनं तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता. आता काय होतं की ही गुंतवणूक सुरू करायची, परंतु तुम्हाला गुंतवणूक सुरू करण्यासाठी कुठलं तरी धोरण पाहिजे. धोरण म्हणजे काय, स्ट्रॅटर्जी पाहिजे. कशा प्रकारे पाहिजे, एज वाईज पाहिजे. तर एज वाईज स्ट्रॅटर्जी कशी, जर तुमचं वय वीस ते तीस वर्ष असेल ना तर तुम्ही जास्त जोखीम घेऊ शकता, जास्त रिस्क घेऊ शकता. ओके, तुम्ही इक्विटी फंडमध्ये पैसे अटकू शकता किंवा तुम्ही स्टॉक्समध्ये डायरेक्टली अटकवू शकता. ओके, परंतु कुठलेही स्टॉक डायरेक्टली बाय करू नका. निवडक किंवा तुमचा जो इन्व्हेस्टमेंट प्लॅनर आहे त्याच्या सल्ल्यानेच स्टॉक निवडा. त्याच्यानंतर तुम्ही ही जेव्हा इन्व्हेस्टमेंट करताय विसाव्या किंवा तिसाव्या वर्षी, तर तुमचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी ठेवा. कारण की काय होईल, जर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट नसेल तर तुमची वीस वर्षाला सुरू केलेली इन्व्हेस्टमेंट तुम्ही तिसाव्या वर्षी पूर्णपणे काढून घ्याल, जी की पुढे खूप चांगल्या प्रकारे वाढणार असेल. आणि दर महिन्यालाच तुम्ही काय एक छोटी छोटी अमाऊंट इन्व्हेस्ट करायला सुरू करा. आपल्याकडे जर तुम्ही करत असाल तर पाच हजार रुपयापासनं महिन्यापासनं तुम्हाला ही इन्व्हेस्टमेंट सुरू करता येईल. आता ही का? कारण की तुम्हाला जीवनाचा काळ खूप जास्त असल्यामुळे विसाव्या वर्षापासून पुढे साठ पन्नास एक वर्ष म्हणजे सत्तर वर्ष तुम्ही जगत असाल तर पन्नास वर्षाचा कालावधी तुम्हाला आरामशीर मिळतो तुमचे पैसे वाढवायला आणि रिटर्न मिळवायला. त्याच्यानंतर वय एकतीस ते चाळीस असेल तर त्या अशा वेळेस तुम्हाला इक्विटी आणि डेप्ट फंडमध्ये बॅलन्सिंग ठेवावं लागते. सोबतच अशा वेळेस तुमचं लग्न झालेलं असतं, मूलबाळ असतात, तर मुलांच्या शिक्षणासाठी, घराच्या कर्जासाठी काही जबाबदाऱ्या असतात तुमच्या, त्याच्यामुळे या ठिकाणी दोन याच्यात डिवाइड करून किंवा पोर्टफोलिओ बॅलन्स करून किंवा कॉम्बो प्लॅन घेऊन तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं असतं. आणि वय एक्केचाळीस ते पन्नास हे जे वय असतं हे म्हातारपणाकडे थोडक्यात झुकलेलं असतं. या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली इक्विटीमध्ये जाऊ शकत नाही आणि न जाण्यामागचंही कारण असतं कारण की रिस्क त्याच्यात भरपूर असते. अशा वेळेस तुम्ही इतर ज्या योजना आहे त्याच्याकडे जिथे फिक्स इन्कम स्कीम असतात तिकडे वळू शकता आणि भविष्यातले ज्या गरजा असतात त्या पण लवकर लवकरच येणार असतात. फॉर एक्झाम्पल आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न किंवा घर घेण्याचं किंवा त्याचे हप्ते या सगळ्या गोष्टी असतात. वय वर्ष एकावन्न आणि त्याच्या पुढे या ठिकाणी तर तुम्हाला सुरक्षित म्हणजे सुरक्षितच गुंतवणूक पाहिजे, कारण की पेन्शन प्लॅन असते, सरकारी योजना असते आणि इथे जोखीम कमी करावं लागतं. बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकता बघता की कोणी स्वतःचे जसं की सायबर फ्रॉड होता, सायबर फ्रॉडमध्ये वयस्कर लोक असतात, त्यांची जी पेन्शन असते, त्यांची जी एवढ्या दिवसाची जमापुंजी असते ते फ्रॉड लोक काढून घेतात. मग अशा वेळेस यांना <clears throat> इतर पेन्शन प्लॅनमध्ये न जाता, इतर रिस्कच्या प्लॅन इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये न जाता तिथून फिक्स इन्कम मिळेल अशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. तुम्हाला सध्या तुमची इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर या नंबरवर नक्की कॉल करा किंवा मेसेज करा, व्हॉट्सअप करा. तुमचं नाव, तुमचं वय आणि ॲन्युअल इन्कम तुम्ही जर व्हॉट्सअप केला तर आम्ही तुमच्या अनुरूप एक व्यवस्थित स्कीम तुमचं बजेटिंग करून तुम्हाला नक्की देऊ. Paisa Zala Motha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.